राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि कट्टर विरोधी पक्ष म्हणजेच भाजपचे आमदार सुरेश भोळे व जळगाव लोकसभेचे उमेदवार स्मिता वाघ हे रविवारी शरद पवारांच्या पाया पडले. देशात सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापले असताना भाजपचे विद्यमान आमदार सुरेश भोळे आणि जळगाव लोकसभेचे उमेदवार स्मिता वाघ यांनी रविवारी जळगाव विमानतळावर शरद पवारांची भेट घेऊन त्यांचे पाया पडल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. एकीकडे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात असताना दुसरीकडे भाजपचे उमेदवार व आमदार अशा पद्धतीने पाया पडल्यामुळे कार्यकर्ते संभ्रमात आहेत. त्यामुळे भविष्यात जिल्ह्याच्या राजकारणात नवीन कलाटणी येईल की काय? लोकसभेनंतर विधानसभेत राष्ट्रवादी शरद पवार आणि भाजप एकत्र येईल की काय अशा वेगवेगळ्या चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलं आहे.